Rashtrawadi Congress पक्षाचे प्रमुख शरदचंद्र पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सन्मान कर्तृत्वाचा 2024 कार्यक्रमाचे आयोजन AVINASH DESHMUKH यांच्या माध्यमातून करण्यात आले. या कार्यक्रमात बदलापूर शहरातील आशा वर्कर, वकील संघटना, पत्रकार, कराटे किड्स आणि भारतीय सैनिक यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुभाष पवार, अंबरनाथ शहराध्यक्ष सदाशिव पाटील, प्रदेश सचिव हेमंत रुमने, जिल्हाध्यक्ष विद्याताई वेखंडे, माजी नगराध्यक्ष प्रियेश जाधव, वांगणी शहराध्यक्ष भूषण देशमुख उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व उपस्थितांचे AVINASH DESHMUKH यांनी आभार मानले आहे.
देशाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय शरदरावजी पवार साहेब यांच्या 84व्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज बदलापूर शहरामध्ये आमचे मित्र AVINASHJI DESHMUKH आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीनं बदलापूर शहरातील विविध क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या, ते वकिली क्षेत्रात असतील, आरोग्य क्षेत्रामध्ये असतील, शैक्षणिक क्षेत्रात असतील किंवा इतर सगळ्या क्षेत्रामध्ये चांगलं काम करणाऱ्या कर्तृत्वाचा सन्मान आज या ठिकाणी झाला आहे. निश्चितच हा चांगला उपक्रम AVINASHJI DESHMUKH आणि त्यांच्या सहकार्यांनी या ठिकाणी केला आहे. त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. ज्यांचा ज्यांचा सन्मान या ठिकाणी झाला त्यांना सुद्धा अभिनंदन करतो, त्यांना सुद्धा पुढच्या काळामध्ये शुभेच्छा देतो. आणि हा एक चांगला उपक्रम पक्षातर्फे या ठिकाणी आयोजित केला आहे. खरं म्हणजे पक्षाचं धोरण सुद्धा हेच आहे, 80% समाजकारण आणि 20% राजकारण. गेल्या अनेक वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं धोरण राहिलेलं आहे. त्या अनुषंगाने आज पक्षाच्या वतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे.
बघा, कला, क्रीडा, साहित्य, पत्रकारिता सगळ्या स्तरामध्ये, क्षेत्रामध्ये जे काही मान्यवर लोक आहेत ते आपापल्या क्षेत्रामध्ये कामगिरी करतात, समाजसेवा करतात. आदरणीय लोकनेते पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त याच गोष्टीचा धागा पकडून आम्ही त्या त्या क्षेत्रामध्ये त्या लोकांचा इथं पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सांगतो, आम्ही त्यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान चिन्ह देऊन सत्कार केला की येणाऱ्या त्यांच्या भावी पिढीमध्ये पुन्हा त्यांना जोमानं या फील्डमध्ये काम करता येईल, हा आमचा उद्देश असतो. जवळपास बघा असं होतंय की पवार साहेब 85 वर्षात पदार्पण केलेलं आहे. आम्ही 85 लोकांना सत्कार इथं ठरवलं होतं, पण ॲज it is काय झालंय की त्याच्या जवळपास आणखी 50-60 लोकांची भर पडलेली आहे. आणि योगायोग असा आहे की सगळ्या स्तरामध्ये, आरोग्य असू द्या, शिक्षण असू द्या, कला क्रीडा असू द्या, सगळ्या स्तरातले लोक इथं आलेले आहेत. त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. पुरस्कारची संख्या इथं वाढलेली आहे, त्याच्यामुळे त्या गोष्टीचा आम्हाला आनंद आहे की यावर्षी 84 85 झालेली आहेत, 85 वर टप्पा पार पडलेला आहे. पण दरवर्षीप्रमाणे लोकांची संख्या आणि पुरस्कार घेणाऱ्यांची संख्या वाढत आहे. या गोष्टीचा आम्हाला मनापासून आनंद आहे. लोकांचे सहकार्य पण लाभत आहे.
आदरणीय पवार साहेबांचा वाढदिवस, 84वा वाढदिवस आज 12 तारखेला झाला. त्या वाढदिवसाच्या निमित्ताने पूर्ण देशभर सर्व पक्षाचे लोकांनी, इतर पक्षाच्या देखील आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या देखील लोकांनी आज तो कार्यक्रम सगळ्यांनी राबवला, देशभर राबवला. आणि त्यानिमित्ताने आज आम्ही बदलापूरमध्ये देखील आमचे AVINASH DESHMUKH आहेत, यांनी तो कार्यक्रम आज घेतला आणि त्यांचे सगळे सहकारी त्यांना सोबत सहकार्य केलं. आणि त्यानिमित्ताने हा जो कार्यक्रम घेतला त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून पूर्ण बदलापूर शहरामध्ये किंवा परिसरात ज्या ज्या लोकांनी चांगलं उत्कृष्ट काम केले, म्हणजे ते आर्मीत असू देत, नेव्हीत असू देत, शिक्षण क्षेत्रात असू देत किंवा सामाजिक क्षेत्रात असू देत, आमच्या आशा महिला वर्कर्स असू देत, बचत गटांचं काम करणाऱ्या महिला असतील, अशा सगळ्यांचा सन्मान आज इथे केला गेला. आणि आदरणीय पवार साहेबांचं ध्येयच ते असते की 80% समाजकारण आणि 20% राजकारण या हेतूने पक्षाचं कामकाज चालू असते. आणि ते करत असताना आम्हाला देखील त्यांच्यासोबत आम्ही काम करतो इतके वर्ष, त्यामुळे आम्हाला देखील खूप आनंद वाटतो की त्यांच्यासोबत काम करतो आम्ही. आणि चांगलं शिकवण आम्हाला दिली जाते की लोकांच्या म्हणजे ग्रासरूटला जे लोक आहेत त्यांच्या मदतीला तुम्ही गेले पाहिजेत, त्यांच्यासोबत तुम्ही काम केलं पाहिजे, त्यांना तुम्ही आपलेशी वाटले पाहिजेत, जेणेकरून त्या लोकांना असं वाटलं पाहिजे की हे जरी कोणी कुठल्या पक्षाचे मोठे कार्यकर्ते असले तरी देखील आमच्याजवळ आमच्या आपुलकीने येतात. आज आमचे AVINASH DESHMUKH आहेत, हे प्रदेशचे सरचिटणीस आहेत, तरी देखील त्यांनी हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने आज राबवला. मी मनापासून त्यांचे देखील धन्यवाद मानते आणि आदरणीय पवार साहेबांना शतायुषी होत साहेब अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करते. आमच्या पक्षाचे कार्यकर्ते ते सगळे, म्हणजे आम्ही असं नाही असं लोक हे महाविकास आघाडीचे सगळे कार्यकर्ते आम्ही सगळे रस्त्यावर उतरणार आहोत. तहसील कार्यालयावर किंवा कलेक्टर ऑफिसवर आम्ही मोर्चा काढणार आहोत किंवा वेळ पडली तर मंत्रालयावर देखील आम्ही मोर्चा काढणार आहोत. कारण असं केल्याशिवाय ईव्हीएमचा प्रश्न सुटणार नाहीये. आणि आपण सगळेजण आम्ही कशाला सांगायला पाहिजे किंवा आमच्या कार्यकर्त्यांनी कशाला सांगायला पाहिजे, तुम्ही आत्ताचे जे रिझल्ट लागलेत हे तुम्हाला देखील लक्षात येतंय की हे आत्ताचे हे रिझल्ट कसे लागले आहेत. त्यामुळे आम्ही काहीतरी वेगळं काही करणार नव्हतं, आम्ही करणार आहोत ते जनतेच्या विचारांनी करणार आहोत, जनता आमच्यासोबत राहणार आहे. आणि सगळेजण सांगतात की आम्ही आता आम्ही शहापूरला बघितलं, मुरबाड मतदारसंघामध्ये बघितलं, जी गावं आहेत, जी गावं पूर्ण आमच्याकडे राहणारी होती त्या गावांमध्ये देखील आम्ही 50-50% झालो. काही ठिकाणी आम्ही पूर्ण राहणार आहोत तिथे त्यांचे ते जास्त राहिलेत आणि आम्ही कमी राहिलो, असं खूप ठिकाणी झालेलं आहे. शहापूरमध्ये देखील अशा बऱ्याचशा गावांमध्ये, पाड्यांमध्ये असं झालेलं आहे. म्हणजे मग राष्ट्रवादी काँग्रेसचं जर एवढं काम आहे, एवढं लोकांचं, आणि तुम्ही बघा सुप्रियाताई आल्या त्या तेव्हाची सभा बघा बदलापूरमधली, किंवा आमचे जयंत पाटील साहेब प्रदेशाध्यक्ष आले ते तेव्हा मुरबाडची सभा बघा, खूप मोठ्या संख्येने लोक पुढे येत होते आणि स्वतः निवडणुकीच्या कार्यक्रमामध्ये भाग घेत होते. आणि एवढं सगळं असताना देखील जर अशा पद्धतीचा रिझल्ट लागतो तर नक्कीच हा प्रकार सगळा ईव्हीएमचाच आहे आमचं म्हणणं आहे. आणि आदरणीय गोटराम पवार साहेब असतील, त्यांनी देखील लोकांची सेवा इतकी वर्ष आमदार असताना केलेली, ती खूप प्रामाणिकपणे सेवा केली आहे, खूप जनमानसात वावरणारी माणसं आहेत ती. त्यामुळे आपण सगळ्यांना माहिती आहे की हा सगळा घोळ आहे तो ईव्हीएमचाच आहे आणि ईव्हीएम हटाव देश बचावचे नारे आम्ही पूर्ण राज्यभर राबवणार आहोत. नाही, त्या लोकसभेचे निर्णय बघितल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की पूर्ण वारं महाविकास आघाडीच्या बाजूने आहे, म्हणून त्यांनी ह्या वेळेस सगळं सगळं बाजूला ठेवलं आणि ह्या ईव्हीएमचा प्रकार केला.